भाजप प्रदेश कार्यालयाचा परिसर पक्षाच्या झेंड्यांनी वेढला होता. कार्यालयात कार्यकर्ते, पदाधिकारी, नवनिर्वाचित आमदारांची लगबग सकाळपासूनच सुरू होती. भाजप कार्यालय कधी नव्हे ते गर्दीने फुलून गेले होते. सकाळी 10 पासून नवनिर्वाचित आमदारांनी प्रदेश कार्यालयात यायला सुरुवात केली. भाजप कोर कमिटीचे सदस्य असलेले विनोद तावडे, एकनाथ खडसे, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे हे प्रदेश कार्यालयात येत असताना त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी जोरजोरात घोषणा दिल्या. या दरम्यान उपस्थित आमदारांची छोटेखानी बैठक झाली. दुपारी 3च्या सुमारास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, महासचिव JP Nadda यांचे आगमन झाले. त्यानंतर सर्व भाजप आमदार भगवे फेटे बांधून विधान भवनाकडे पदयात्रा काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करून पोहोचले. विधिमंडळ परिसरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास नवीन आमदारांनी पुष्पहार घातला. त्यावेळी आमदारांनी शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. भाजप आमदारांनी केलेल्या शक्ती प्रदर्शनात महिला आमदार देखील अगदी आघाडीवर होत्या. यामध्ये बीडच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रीतम खाडे या विशेष लक्ष वेधून घेत होत्या. 4च्या सुमारास सर्व आमदारांनी विधान भवनात प्रवेश केला. यावेळी त्यांनी प्रवेशद्वारात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी नवनिर्वाचित आमदारांमध्ये बेलापूर मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार मंदा म्हात्रे, पनवेल मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार प्रशांत ठाकूर हे देखील उपस्थित होते. तर माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची उपस्थिती देखील लक्षणीय ठरली.
सर, तुमची काय अपेक्षा आहे की कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे?
आमची अपेक्षा इथे नाही, इथे पक्षाची अपेक्षा असते. सगळ्यात सरस कोण राहील, चांगलं काम करू शकेल, सक्षम नेतृत्व कोण देऊ शकेल, या दृष्टीने पक्षाने सगळी पडताळणी केलेली आहे. पार्लमेंटरी बोर्डाने निर्णय केलेला असतो. या ठिकाणी आमची कोर कमिटी आहे, त्यांचा निर्णय झालेला असतो आणि आमदारांना विश्वासात घेऊन त्यांना विचारून सांगून हा निर्णयावर शिक्कामोर्तब केला जातो. आमचं सरकार हे स्थिर सरकार राहील, याला कधीच हलणारं डोलणारं सरकार या ठिकाणी राहणार नाही. या ठिकाणी राष्ट्रवादीने आम्हाला बाहेरून पाठिंबा देऊन केलेला आहे, शिवसेनाही आमच्यासोबत यायला तयार आहे. शिवसेनेचं आमचं बोलणं सुरू आहे. केंद्रीय आमचे अध्यक्ष अमित शहाजी आणि उद्धवजींचं या ठिकाणी बोलणं सुरू आहे. कालच शिवसेनेचे काही नेते मंडळी दिल्लीला जाऊन आली. मला वाटतं यातून चांगलंच काहीतरी निघेल आणि एक सक्षम सरकार, मजबूत सरकार, संपूर्ण बहुमतातलं सरकार या राज्यामध्ये येईल आणि जनतेच्या हिताचे निर्णय आम्ही 5 वर्षामध्ये घेऊन या राज्यातील जनतेला आम्ही एक दिलासा देणार आहोत.
NMTV bureau report.